नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे किसान ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे मांजरी, पुणे पिंपरी आणि पुणे गुलटेकडी या बाजार समितींचे कांदा बाजार भाव आपण थोडक्यात बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ छोटासा आहे, पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया. बाजार समिती आहे पुणे पिंपरी कांदा लोकल आवक तेवीस क्विंटलची. तर पुणे पिंपरीत आवक कमी प्रमाणात बघायला मिळत आहे. तर कमीत कमी दर तेराशे, सर्वसाधारण दर आहे इथे दोन हजार पन्नास, तर जास्तीत जास्त अठ्ठावीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे पुणे मांजरी. तर पुणे मांजरीत कांदा लोकल आवक एकाहत्तर क्विंटलची. तर कमीत कमी दर बावीसशे, सर्वसाधारण सत्तावीसशे, तर जास्तीत जास्त तेहतीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुणे मांजरी बाजार समितीत कांदा दरात सुधारणा बघायला मिळत आहे. तर पुढील बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी. तर पुणे गुलटेकडी बाजार समितीत आवक आहे अठरा हजार चारशे त्र्याण्णव क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात आहे. कांदा लोकल कमीत कमी दर पंधराशे, सर्वसाधारण बावीसशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर पुणे गुलटेकडीमध्ये तीन हजार रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.